नमस्कार, केदार कुलकर्णी, चैतन्य वास्तू ज्योतिष आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या ह्या व्हिडिओमध्ये मी एक माहिती देणार आहे की बऱ्याच माझ्याकडे कुंडली लग्नासाठी मॅचमेकिंगसाठी येतात, तर त्या गोष्टी आपण जेव्हा मॅचमेकिंग करतो तेव्हा काय गोष्टी बघण्याची आवश्यकता असते ह्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला मी माहिती देतो. सर्वप्रथम जेव्हा एखाद्या मुलाची आणि मुलीची जेव्हा कुंडली आपल्याकडे जेव्हा मॅचमेकिंगसाठी येते तेव्हा बरेच जण आज बऱ्याच ठिकाणी कुंडली मॅचमेकिंगसाठी जेव्हा दिली जाते तेव्हा नाही नाही हे गुण जुळत नाहीत किंवा नाही ठीक आहे फक्त फक्त गुण जुळलेत लग्न लावून टाका असं होतं ॲक्च्युली कामा नये. ॲक्च्युली दोघांचे लग्नस्थान लग्नस्थान म्हणजे स्वतःचं व्यक्तिमत्व कसं आहे हे पाहणं गरजेचं असतं. नंबर दोन, सप्तमस्थान जे आहे, सप्तमस्थान हे वैवाहिक सुखास्थानासाठी तसंच आपल्या लाईफ पार्टनरचं पण स्थान असतं. त्या केसमध्ये मुलाच्या आणि मुंड मुलीच्या कुंडलीमध्ये सप्तमस्थानसुद्धा कसं आहे, त्याच्यात कुठले शुभग्रह आहेत, कुठले पापग्रह असतील तर त्याला काय उपाययोजना करायच्या, या गोष्टी खूप बघणं गरजेच्या असतात. तसेच मांगलिक दोष आहे नाही आहे ह्या गोष्टी बघायला. आता आजकाल एक फार हे निघतं आहे की नाही गुरुजी आम्हाला एकाने सांगितलं की सौम्य सौम्य मंगळ आहे, कोणी म्हणतात नाही अति <clears throat> जास्त जो आहे तो मंगळाची तीव्रता जास्ती आहे, असं काही नसतं. मंगळ पहिल्या स्थानात, चौथ्या स्थानात, सातव्या स्थानात, आठव्या स्थानात आणि बाराव्या स्थानात जर मंगळ असेल तर ती कुंडली मांगलिक दोषाची मानली जाते. त्यात कुठल्याही प्रकारचा असा दोष नसतो की सौम्य आहे, उच्चेचा आहे, मध्यम आहे, असं काही नसतं. दुसरी गोष्ट, दोघांच्या दशा महादशा कुठल्या चालू आहेत हे बघणं गरजेचं असतं. मुलाची मुलाच्या कुंडलीमध्ये दशा महादशा कुठल्या चालू आहेत, मुलीच्या कुंडलीमध्ये दशा महादशा कुठल्या कशा चालू आहेत हे पाहणं बघणं गरजेचं असतं. नंबर दोन, चतुर्थ स्थान जे सुखस्थानाचं असतं, सुखस्थानामध्ये सुद्धा कुठले ग्रह आहेत, कुठले पापग्रह तर नाहीत ना, ह्या गोष्टीसुद्धा खूप बघणं गरजेचं असतं. कारण चतुर्थस्थानावरून आपण आपल्या वाहन सुख, प्रॉपर्टीचं सुख, सर्व प्रकारचे आपण सुखस्थानाचा आपण त्यावरून विचार करतो. सप्तमस्थानावरून आपण आपल्या लाईफ पार्टनरचा आपण विचार करतो. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करणं खूप गरजेचं असतं. तसेच दोघांच्या करिअरच्या दृष्टिकोनातून आजच्या ह्या डिजिटल युगामध्ये दोघंही जण मुलगा किंवा मुलगी हे दोघंही करिअरच्या करिअर फील्डमध्ये चांगले ग्रोथ करत असतात. त्यामुळे दोघांचे कर्मस्थान जसं द दहावं स्थान जे आहे हे दहावं स्थानसुद्धा खूप बघणं गरजेचं असतं की पुढे जाऊन मुलाचं करिअर कसं आहे किंवा मुलीचंही पुढे करिअर कसं राहील. त्यामुळे दोघांची फायनान्शियल प्लॅनिंग किंवा दोघांचीही नोकरी, व्यवसाय किंवा त्यातून मिळणारे बिझनेस प्लॅनिंग किंवा त्यातून मिळणारे पुढं फायनान्शियल प्लॅनिंग कसं राहील हे सुद्धा गोष्टी खूप बघणे गरजेचं असतं. तसंच पंचमस्थान, पंचमस्थान हे संतती स्थानासाठी सुद्धा बघितलं जातं. संतती स्थानामध्ये काही पापग्रह आहेत का, पापग्रह असेल त्याच्या उपाययोजना काय करायच्या, त्या संदर्भात काय दान करायचं, यासुद्धा गोष्टी खूप डिटेलमध्ये बघणं गरजेचं असतं. नुसतंच गुण बघून नाही चालत की चला एवढे गुण उत उतरलेत आणि लग्न लावून टाका असं नसतं. दुसरी गोष्ट पुढे असं असतं की मांगलिक दोष जर कुंडली असेल तर त्याच्यामुळे मंगलदोष असेल तर मंगलदोष असेल त्या संदर्भात मंगळ ग्रहाचं दान करणं गरजेचं असतं, त्याच्या मंत्राचा जप करणं गरजेचं असतं, मंगळ ग्रहाची शांती, मांगलिक दोष जो असतो त्याची शांती करून घेणं गरजेचे असते. तसेच आपण जेव्हा मुलाची किंवा मुलीची लग्नासाठी आपण जेव्हा कुंडली बघतो तेव्हा त्यामध्ये दोघांच्या कुंडलीमध्ये असे काही दोष आहेत का की ज्याची शांती करायला लागेल. काही असे बरेचसे काही पापग्रह एकत्र जर झाले तर त्याच्या अशुभ ग्रहांची युती तयार होते. जसं शनिराहू युती आहे, शनी केतू युती आहे, गुरुराहू चांडाळ योग आहे, त्यानंतर सूर्यमंगळ अंगारक योग आहे. अशा बऱ्याचशा काही अशुभ ग्रहांच्या युती असतात. त्या अशुभ ग्रहांच्या युतीमध्ये आपल्याला त्याची शांती करून घ्यायला घेणं गरजेचं असतं, जेणेकरून पुढे दोघांच्याही लग्न झाल्यानंतर वैवाहिक सुखामध्ये किंवा लग्न झाल्यानंतर त्या गोष्टींमध्ये त्याचा कुठं अडथळा येऊ नये. दुसरी गोष्ट आपल्याला जसं आपण नेहमीप्रमाणेच म्हणतो की आध्यात्मिक जप जप करणं, त्या ग्रहाचा मंत्र मंत्र जप करणं, त्या संबंधित दान करणं. तसेच एखाद्या कुंडलीमध्ये एखादा प्लॅनेट वीक असेल, काही गोष्टींची त्याला पॉवर कमी असेल तर त्या ह्याच्यामध्ये आपल्याला पूर्वापासून आपल्याला रत्नांचे उपाय हे खूप हे खूप पहिल्यापासून आपल्या संस्कृतीमध्ये चालत आलेले आहे. त्यामुळे त्याला त्या कॅरेटचं स्पेसिफिक कॅरेटचं रत्न चांगलं गरजेचं घालणं गरजेचं असतं. तसेच रत्न नुसतेच घालणं म्हणजे हे नाही, रत्न किती कॅरेटचं हवं, ते ओरिजिनल सर्टिफाईड जेमस्टोन हवं, लॅब टेस्टेड जेमस्टोन हवं. आजकाल बाजारामध्ये मला असे अनुभव येत आहेत की सहा सहा सात सात हजारामध्ये किंवा एकदम खूप क्षुल्लक ह्याच्यामध्ये सिंथेटिक आर्टिफिशियल चायनीज मेडसुद्धा काही स्टोन आज येत आहेत. उगीच घालायचं म्हणून ते स्टोन गळ्या हातामध्ये घालायचं किंवा गळ्यात स्टोन पेंडंट करून घालायचं, म्हणून त्याचा इफेक्ट यायला पाहिजे. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही कुठले स्टोन घेत आहेत, जेमस्टोन घेत आहेत किंवा सेमी प्रेशियस स्टोन घेत आहेत, लग्नासाठी असो किंवा मुलाच्या करिअरसाठी असो, तर तुम्ही ओरिजिनल सर्टिफाईड लॅब जेमस्टोन आणि विशेषतः मॅचमेकिंग करताना ते जे स्टोन्स आहेत ते प्रॉपर तुम्ही सगळे गोष्टींची काळजी घेऊनच ह्या गोष्टीला काळजी तपासून ते घालणं गरजेचं असतं. लवकरच आपण एक पुढचा आपण व्हिडिओ घेत आहोत की जेमस्टोन्स घालताना काय काळजी घ्यायची आहे, त्यानंतर जेमस्टोन आपल्याला कुठल्या प्रकारचे किती जेमस्टोन्स असतात हे सुद्धा आपण एक मी लवकरात लवकर याची माहिती देणारच आहे. तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लवकर लाईक करा, त्या कॉमेंट करा, मी नक्कीच त्याला काही प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून काही नवीन नवीन व्हिडिओ येत असतील तर तुम्ही त्याला ती नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला माहिती मिळू शकेल. जसं आपल्या जवळचे कोणी रिलेशन्समध्ये कोणी असतील त्यांना तुम्ही हा नक्कीच व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.